शिक्षक हे समाजाचे खरे शिल्पकार असतात. त्यांच्या घडवलेल्या विद्यार्थ्यांमुळे गावात, समाजात आणि राष्ट्रात नवे परिवर्तन घडते. शिक्षकांचा गौरव करणे म्हणजे एका पिढीच्या घडणीचे ऋण फेडण्याचा प्रयत्न आहे, अशा भावनिक शब्दात माजी महसूल मंत्री लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी मनोगत व्यक्त केले. सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता माननीय श्री भाऊसाहेब संतोजी थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कनोली येथे प्राचार्य बाबासाहेब मोगल गायकवाड सरांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी भूषवले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ जयश्रीताई बाळासाहेब थोरात, ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे, बाबा ओहळ हे होते. तर प्रमुख उपस्थितीत शिवचरण यादवपुरी संस्थेचे रजिस्ट्रार उमेश डोंगरे, ज्येष्ठ समाजसेवक बाबा खरात, बाळासाहेब गायकवाड, सीताराम वरपे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे क्रीडा अधिकारी दिलीप गायकवाड, शिक्षणप्रेमी Suresh Zaware sir, K M Varpe sir, Bandu Varpe, Lahanbhau Varpe, Prakash Varpe, Satish Varpe, Mininath Varpe, Shivaji Jagtap, Shivaji Varpe, राज्य रस्सीखेच संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास आहेर, राज्य हँडबॉल संघटनेचे उपाध्यक्ष श्री राजेंद्र थोरात, त्याचबरोबर सुनील मंडलिक, राज्य नेटबॉल संघटनेचे उपाध्यक्ष मिनीश महाजन व विविध संघटनेचे पदाधिकारी, कनोली ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध संस्थांचे चेअरमन, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. आलेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यानंतर सत्कारमूर्ती प्राचार्य बाबासाहेब गायकवाड सर व सौ संगीता गायकवाड यांचा सपत्नीक मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गायकवाड सरांनी शाळेसाठी एकावन्न हजार रुपयांची देणगी दिली, तर त्यांच्या भावाने दिलीप मोगळ गायकवाड यांनी क्रीडा साहित्यासाठी पंचवीस हजार रुपयांची देणगी जाहीर करून कुटुंबाची शाळेशी असलेली घट्ट नाळ अधोरेखित केली. या सोहळ्यासाठी कुटुंबातील सदस्य व पाहुणे सीमा दिलीप गायकवाड, डॉक्टर अशोक गायकवाड, इंजिनियर राहुल गायकवाड, अमोल गायकवाड, आदित्य गायकवाड, राहुल गायकवाड, रितेश गायकवाड, प्राचार्य दिगंबर वाघमारे, डॉक्टर विजय पवार, बाळासाहेब बागुल, प्राचार्य दिगंबर वाघमारे, भास्कर बागुल, प्रदीप बागुल, डॉक्टर राजू रुपवते, भाऊसाहेब रुपवते सर यांची विशेष उपस्थिती लाभली.
डॉक्टर सुधीरजी तांबे, त्याचप्रमाणे सिद्धेश.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन खरात सरांनी केले, तर सूत्रसंचालन थोरात सरांनी आकर्षक व प्रभावी पद्धतीने केले. संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. गावाच्या व परिसराच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद होईल असा हा सेवापूर्ती गौरव सोहळा ठरला. गायकवाड सरांच्या डोळ्यात समाधानाचे अश्रू होते, तर विद्यार्थ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या हृदयात त्यांच्याविषयी कृतज्ञतेचा महासागर दाटून आला होता.
भूगोल या विषयाचं अध्यापन करताना त्यांनी मुलांच्या मनावरती खूप चांगल्या पद्धतीनं पर्यावरण, पर्यटन, त्याचबरोबर सहल, त्याचबरोबर खेळाविषयीची आवड निर्माण त्या ठिकाणी केली. सरांचं काम खऱ्या अर्थानं खूप वेगळ्या पद्धतीचं आहे.
तिथं जात नाही. डॉक्टर तांबे, सत्कार मूर्ती बाबा गायकवाड, व्यासपीठावरील सर्व मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, मी आता बाळासाहेबांच्या शेजारी बसलो, ते म्हणले काय तुम्ही इथं आलात हे आश्चर्यच आहे. <laughs> याचं कारण तुम्हाला सांगतो. आमचं एक सकाळी चालायला जाणाऱ्या लोकांचं एक मंडळ आहे आणि त्याचं नाव आहे प्रभात भ्रमण मंडळ, आणि त्याचे बाबा गायकवाड हे सदस्य आहेत. आता ही कॉम्रेडरी दाखवली पाहिजे ना, संधी असेल तर. हे सगळे सगळे कुटुंब जे सगळे भाऊ आहेत ते खेळाडू आहेत. आणि मी जरी खेळाचा शिक्षक वगैरे नसलो तरी माझा बराच काळ ह्या खेळाच्या आवडीमध्ये संगमनेरमधला गेलेला आहे. मी सक्रिय असायचो आणि त्याच्यामुळे मग त्या सगळ्या भावांची माझी बऱ्यापैकी ओळख आहे. तुम्हाला एक सांगतो की खेळामध्ये हरजीत असते, जिंकायची जिजीविषा असतेच, पण त्याच्या बरोबरीनेच पराभव पचवायची सवय माणसाला लागते. ही फार महत्वाची गोष्ट आहे आयुष्यामध्ये, की पराभव अत्यंत शांतपणे पचवून त्याच्यातून बळ घेऊन पुन्हा उभं राहणं हे खेळ आपल्याला शिकवतो. आणि बाबा गायकवाडांमध्ये या प्रकारची जी वृत्ती आहे ती मी सतत पाहिलेली आहे. म्हणजे आजही आता त्या अठ्ठावन्न वर्षाचे झाले आहेत, म्हणजे आले साठीला, एकेकाळी साठी बुद्धी नाटी आणि हातात आली काठी अशी परिस्थिती होती. पण आता हे म्हणजे अजूनही दररोज सकाळी बास्केटबॉल खेळतात मुलांच्या मध्ये, हे फार सुंदर गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट आहे, आपल्या सगळ्यांना आदर्शवत वाटावी अशी गोष्ट आहे. मला दिलेला वेळ कमी, मला म्हणजे तास तास बोलायची सवय आहे, पण या निमित्ताने आपल्या सगळ्यांना भेटता आलं याचा आनंद आहे. आणि बाबाला त्याच्या येणाऱ्या काळामध्ये, पुढच्या आयुष्यामध्ये त्याला, त्याच्या कुटुंबाला अगदी अंतःकरणापासून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
कार्यक्रम सुरू झालाय आणि आता खूप सारे भाषण होतील म्हणून कंटाळून जाऊ नका. खूप सगळेजण थोडक्यातच बोलतील.
खूप जास्त भाषण पण नाही आता साहेबांनी सांगितलंय, त्यामुळे तुमची कोणी जास्त परीक्षा घेणार नाहीये. मी स्वतः तुमचे प्राचार्य बी एम गायकवाड सर यांची मोठी वहिनी. मी नगर येथे रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेजला सायन्स विभागामध्ये प्राध्यापिका म्हणून काम करते आणि पुढच्या दोन महिन्यात माझी रिटायरमेंट पण आहे. आम्ही दोघंही कॉलेजलाही बरोबर होतो. कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांनी एम एस सी जॉग्रफी आणि मी एम एस सी बॉटनी करत होतो, त्यामुळे तेव्हापासूनही माहिती आहे आम्हाला घरातले मेंबर सगळे. आमचं कुटुंब एक खूप हालाकीच्या परिस्थितीतनं वरती आलेलं आणि आता ते खरं सगळं सांगत बसण्याची वेळ नाहीये, पण खूप हालाकीतून शिकत गेलेलं आणि थोरात साहेबांचे आमच्या कुटुंबावरती असणारे प्रेम या सगळ्यांचा फायदा घेत आणि सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करत किंवा काम करत इथपर्यंत आमची प्रगती झालेली आहे. या सगळ्यांमध्ये आज आवर्जून नाव घ्यावं लागेल ते आमचे सासू सासरे गायकवाड गुरुजी आणि आमच्या आत्या म्हणजेच आमच्या सासूबाई चंद्रभागा गायकवाड, या सगळ्यांचे आमच्यावरती इतके आशीर्वाद आहेत आणि इतके चांगले संस्कार होते की आजही कुठे पाहायला मिळणार नाही अशी एकत्रित कुटुंब पद्धती आमच्याकडे आहे. आणि घरामध्ये आम्ही सगळ्या सुना चौघीही आम्ही शिक्षिका या पेशामध्ये आहेत. आमच्या प्रत्येकीच्या माहेरची परिस्थिती चांगल्या पद्धतीची होती किंवा ठीक होती, पण इकडे सासरी आल्यानंतर मात्र एकत्रित कसं राहावं हे आमच्या मोठ्या जाऊबाई म्हणजे आमच्या राहुलची मातोश्री या यांनी आम्हाला खरं तर हे सगळं शिकवत गेल्या की एकत्रित कसं राहायचंय आणि कशा पद्धतीने हालाकीत जरी असलं तरी संसार कशा पद्धतीने पुढे न्यायचा आहे. आणि हे करत असताना आम्हाला खूप काही दुःखद प्रसंगांनाही सामोरं जावं लागलं. सासू सासऱ्यांचं आशीर्वाद आमचे त्या ठिकाणी कमी पडले आणि लवकरात त्यांना त्या ठिकाणी आमच्यातनं जावं लागलंय, पण ते वयोमानानुसार झालेलं दुःखद निधन आम्ही समजू शकलो. पण आमच्या घरात दुःखद घटना ज्या दोन महत्वाच्या घडल्या त्या आमच्या जाऊबाई आणि आमचे दीर मोठे, या दोघांच्या जाण्याने आमच्या घरावरती खूपच मोठी पोकळी निर्माण झाली होती. पण त्यातही काका गायकवाड असतील, बाबा गायकवाड असतील, यांनी जे कुटुंब, अशोक गायकवाड असतील, यांनी सगळ्यांनी जे तारून धरलं आणि त्याच्यात आमच्या दुसऱ्या पिढीने राहुल, अतुल, अमोल यांनी आमच्या पिढीला खूप पुढे नेण्यासाठी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलंय. घरामध्ये खरं तर एक मोठी गोष्ट असते की कितीही शिकलं तरी सुसंस्कृतपणा घरामध्ये असला पाहिजे. तर तो आज आम्हाला अभिमानाने सांगावा वाटतो की आमच्या घरातली पुढची पिढी ही खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली आहे. आमची पिढी तर त्या ठिकाणी होतीच काटकसरीने जगणारी किंवा सगळं काही पुढे नेणारी, पण पुढची पिढी देखील आमची खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी डेव्हलप झाली आहे. घरातल्यांचं, आल्या गेलेल्यांचं कशा पद्धतीने करावं हे खूप चांगलं उदाहरण आमच्या कुटुंबामध्ये आहे. खरं तर आमच्या कुटुंबाची स्तुती मीच करणं जास्त योग्य नाहीये.
पण आज प्रामुख्याने या ठिकाणी वेळ मिळतोय आणि त्यामध्ये सांगणं कुटुंबाविषयी खूप गरजेचं आहे. कनोली गावात आल्यानंतर आम्हाला आमच्या मामे सासऱ्यांची आठवण आली, त्यांचं हे गाव आणि त्यामुळे इथे येणं आमच्या मोठ्या सासूबाई म्हणजे आमच्या सासूबाईंची बहीण त्याही याच गावामध्ये, त्यामुळे इथे येणं आमचं वारंवार होत असायचं. नोकरीमुळे थोडंफार आता त्या ठिकाणी कमी होतंय, कारण नोकरीमध्ये सासऱ्यांनी शिकवलेली एक शिकवण आम्हाला खूप मोलाची होती की अजिबात गरज नसताना रजा कधी काढायची नाही. त्यामुळे मीही आता दोन महिने रिटायरमेंटला राहिले, पण एकही रजा काढलेला नाहीये. फक्त घरातल्या दुःखद प्रसंगी त्या ठिकाणी काढलेल्या रजा असतील तेवढ्याच. आजही मी फक्त आजची सीएल टाकून आलेली आहे. हे आमच्या घरामध्ये सासऱ्यांनी दिलेली आम्हाला एक शिकवण आहे खूप चांगल्या पद्धतीने. आणि हे सगळं जे करत असताना सामाजिक कार्य याच्यामध्येही आमच्या कुटुंबाने जेवढा जमेल तेवढा त्या ठिकाणी आमचा हिस्सा आम्ही करत असतोय, वाटा आम्ही घेत असतोय. सामाजिक कार्यामध्ये सगळेच भाऊ या ठिकाणी हिरिरीने पुढे असतात आणि याचं उदाहरण आता आम्हाला या ठिकाणी आमची पुढचं जनरेशन हे आमच्याकडे पाहून जे शिकतंय याच्यात खूप अभिमान वाटतोय. या सगळ्यांमध्ये संगमनेरमध्ये साहेबांची आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाची आमच्यावर असणारे प्रेम हे वेळोवेळी आम्हाला निदर्शनास आलेले आहे. अगदी आमच्या घरातलेच कुटुंबातलेच सगळेजण आम्ही त्यांना ते आम्हाला मानतात, याच्यामध्ये आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. संगमनेरमध्ये असल्याचं खूप जास्त कौतुक आम्हाला त्या ठिकाणी वाटतंय. मी आणि माझे मिस्टर नोकरी निमित्ताने संगमनेर सोडून नगर येथे राहतोय, पण नगरमध्ये असताना प्रत्येक शनिवार रविवार आम्ही संगमनेरला असतो. आणि आता तर लगेचच रिटायर झाल्यानंतर कधी संगमनेरला येऊ असं हे सगळं झालेलं आहे. घरातले मेंबर त्याच पद्धतीने वाट पाहतायत. असा हा सुंदर सोहळा त्या ठिकाणी सगळ्यांनी छान आयोजन केलंय. आयोजन करणाऱ्यांचे मी त्या ठिकाणी आभार मानते. मला अचानकच माझी तब्येत थोडी बरी नव्हती, अचानकच नाव पुकारल्यामुळे मला थोडीशी मी गडबडून गेले की काय बोलायचंय. हरकत नाही, बाकीच्या सगळ्यांसाठी मी माझं भाषण या ठिकाणी आटोपतं घेते.
एक मोठा म्हणण्यापेक्षा दीर्घ टप्पा पूर्ण करून मी आज आपल्या कनोली गावातील सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या विद्यालयातून त्या ठिकाणी निवृत्त होत आहे. या प्रवासात मला आपले प्रेम, साथ आणि सहकार्य चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी लाभले, याबद्दल मी तुम्हा सर्वांचं त्या ठिकाणी अगदी मनापासून त्या ठिकाणी आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. आताच माझ्या मोठ्या वहिनी प्राध्यापिका सीमाताई गायकवाड यांनी माझ्या कुटुंबाविषयी त्या ठिकाणी जी काही माहिती दिली ती माहिती आता त्या ठिकाणी मी रिपीट करत नाही, पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी गोष्टी सांगत नाही, कारण वेळही त्या ठिकाणी आपल्याकडे अपुरा आहे. त्याच्यामुळे थोडक्यात मी या थोडक्यात मी माझ्या स्वतःच्या परिचयाच्या माध्यमातून आजचे थोडक्यात भाषण त्या ठिकाणी मी संपवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विद्यार्थी मित्रांनो हे माझ्या वडगाव गावामध्ये जनता विद्यालय वडगाव पान या शाळेमध्ये त्या ठिकाणी झाले. त्यानंतर माझे पुढील शिक्षण संगमनेर महाविद्यालयात, जिथं मी भूगोल विषय घेऊन पदवी पूर्ण केली आणि उच्च शिक्षण हे माझं औरंगाबाद येथील मिलिंद कॉलेजमध्ये त्या ठिकाणी पूर्ण केलं. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी माझं उच्च शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर साहजिकच त्यावेळेस मला एकोणीसशे पंच्याण्णव साली वडगाव पान येथे डी के मोरे जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक या विद्यालयामध्ये भूगोल विषयाचा प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी मला सेवा करण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. वडील मोगल वडिलांनी या जोरेगाव आणि पंचकृषीत अगदी कनोली असेल, रहीमपूर असेल, ओझर असेल, कोलेवाडी असेल, या पंचकृषीतील बरेचसे आदर्श विद्यार्थी त्या ठिकाणी घडवण्याचं काम त्या जोरे गावात त्या ठिकाणी केलं. त्यावेळेस त्यांना त्यांचे जोडीदार होते श्री भोसले गुरुजी. या दोघांनी त्या ठिकाणी जोरे गावात आपलं बर-, बरचसं हे सेवेचं लाईफ हे त्या ठिकाणी त्यांनी उपभोगलं. तर अशा या आमच्या कुटुंबावर मगाशी सांगितलं प्रास्ताविकमध्ये खरा सरांनी की त्यावेळेस संगमनेर सॉरी वडगाव वडगाव पान आणि जोरे गावात येण्यासाठी त्या ठिकाणी बाकीच्या व्हेकल्स त्या ठिकाणी नसायच्या. गुरुजी असेल किंवा कुणी असेल सायकलवर त्या ठिकाणी अपडाऊन करायचे. आणि त्या काळात त्या ठिकाणी खरं तर वडिलांचा एका पावसाच्या कालावधीत चिखलात सायकल पडून ऍक्सिडेंट झाला होता. चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. आमच्या माळेगाव गावात असेच सर्कशीमध्ये पैलवानकीचं काम करणारे त्या ठिकाणी काळे पाटील होते. ते पंचकृषीत त्यावेळेस त्या ठिकाणी सर्वांनाच काय हातपाय मोडला की प्रत्येकजण त्यांच्याकडे त्या ठिकाणी हातपाय त्या ठिकाणी नीट करण्यासाठी जायचे, परंतु ते शक्य झालं नाही. आणि अशातच त्या ठिकाणी वडिलांची जी रजा त्या ठिकाणी दीर्घकाळ वाढत चालली होती. या रजेच्या संदर्भात ज्यावेळेस त्या ठिकाणी आदरणीय दादांना त्या ठिकाणी कळालं त्यावेळेस त्यांनी तात्काळ वडगावपानला त्यावेळेस त्या ठिकाणी दादा ईडीसी बँकेचे त्या ठिकाणी चेअरमन होते आणि त्यांनी त्यांची स्वतःची त्या ठिकाणी अँबॅसेडर कार वडगावला त्या ठिकाणी पाठवून वडिलांना केम हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी त्या ठिकाणी पाठवलं. ते जर झालं नसतं तर तुमच्या माहितीसाठी आमची फॅमिली, गुरुजींचं कुटुंब हे आज आहे त्या स्थितीत त्या ठिकाणी नक्कीच नसतं. तर सर्वात महत्वाचं प्रेम हे त्यावेळेस त्या ठिकाणी दादांनी दिल्यामुळं आज आम्ही इथं त्या ठिकाणी तुमच्या समोर उभा आहोत. धन्यवाद दादा.
आणि त्यातून त्या ठिकाणी आज विद्यार्थी मित्रांनो खरोखर आईवडिलांचे कष्ट आणि त्याग हे देखील त्या ठिकाणी आमच्या कुटुंबासाठी खूप मोलाचे होते आणि ते वायाही गेले नाही याचे जिवंत उदाहरण स्वतः मी आहे, माझं कुटुंब आहे, हे मला आवर्जून त्या ठिकाणी सांगावंसं वाटतं. वडगावपानमध्ये ज्युनियर कॉलेज या भूगोल विषयाचं अध्यापन त्या ठिकाणी करताना साहजिक त्यावेळेस त्या ठिकाणी मला काही वर्ष इन्चार्ज पदाची सेवा करण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली. त्याचबरोबर माध्यमिक विद्यालयात पर्यवेक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आणि या कालावधीत खरं तर मला थोरात आर के सर असतील, माझे गुरुबंधू डी के गायकवाड सर असतील आणि त्यावेळेसचे माझे प्राचार्य श्री बी आर गावंदे सर असतील, यांनी मला त्या ठिकाणी वडगाव पान येथे रुजू होण्याची त्या ठिकाणी मिळते ना ती संधी त्या ठिकाणी सोडू नको. माझी इच्छा नसताना त्यावेळेस त्या ठिकाणी फक्त भावाचं त्या ठिकाणी गाईडलाईन, मार्गदर्शन आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते एकच म्हणायचे, आज तू आमच्यामुळे त्या ठिकाणी ओळखला जाईल, परंतु उद्या तुझ्या कर्तृत्वामुळे आम्ही सर्वजण वडगावपानमध्ये पंचकृषीमध्ये त्या ठिकाणी ओळखले जाऊ. आणि या आज्ञेमुळं खरं तर मी वडगावपानमध्ये त्या ठिकाणी रुजू झालो. भूगोल विषयाचं अध्यापन जवळजवळ तीस वर्ष त्या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीनं केलं. माझ्या परिस्थितीची जी जाणीव होती ती जाणीव त्या ठिकाणी समोर ठेवून मी अगदी वडगावपानमधील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक विद्यालय असेल, यांना जी गरज वाटेल ती गरज पूर्ण करण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. खरं तर मी पैसे जास्त होते म्हणून नाही, परंतु खरं माझ्याकडे त्या ठिकाणी परिस्थितीची जाणीव माझ्या कुटुंबाला त्या ठिकाणी होती आणि त्या परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी समोर ठेवून खरं तर मी हे काम त्या ठिकाणी आनंदाने त्या ठिकाणी करत होतो. आणि त्यातूनच मला या वडगावपानमध्ये सामाजिक याची मोठी त्या ठिकाणी आवड त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि या काळात मला प्राध्यापक डी टी गुंजाळ असतील, शेवाळे सर असतील, चोपडे सर असतील, एम वाय दिघे असतील, के दिघे असतील, अहिराव सर असेल, या सर्व माझ्या सहकारी शिक्षकांनी अगदी मोठ्या गुरुबंधूसारखं मला त्या ठिकाणी तिथं मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळेच खरंच त्या ठिकाणी मी या सेवेमध्ये त्या ठिकाणी खूप छान पद्धतीनं त्या ठिकाणी स्टेबल त्या ठिकाणी झालो. धन्यवाद त्या ठिकाणी तुम्हा सर्वांचे सर, तुम्ही सर्वजण इथं आलेला आहातच. आणि अशा पद्धतीनं मी नेहमीच म्हणतो की विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी आपण त्यांच्या डोळ्यात त्या ठिकाणी उज्ज्वल भविष्य दिसायला हवं, तेवढेच माझ्या अध्यापनाचं खरं पारितोषिक त्या ठिकाणी आहे. आणि या शैक्षणिक कार्यात मला त्या ठिकाणी सुरुवातीच्याच काळात प्राचार्य बी आर गावंडे असतील, जे एस घुले सर असतील, त्याचबरोबर साबळे सर असतील, शिंदे बी के सर असतील, साहेबराव कोल्हे सर असतील, या सर्व प्राचार्यांनी मला प्रशासकीय कामकाजाचे देखील त्या ठिकाणी कळत नकळत चांगल्या पद्धतीचे धडे त्या ठिकाणी देण्याचं काम त्यांनी मला त्या ठिकाणी केलं. आणि त्यांच्या पायावर म्हणजे त्या ठिकाणी नतमस्तक होणं तेवढं त्या ठिकाणी कमीच त्या ठिकाणी मला आहे. तर या शैक्षणिक कार्याबरोबर मला आणखी एक प्रास्ताविकमध्ये आमच्या खरात सरांनी त्या ठिकाणी सांगितलं, सरांना खेळाची फार आवड होती. खरोखर साहेब मला खेळाची आवड अगदी मी प्राथमिक शिक्षक प्राथमिक त्या ठिकाणी शाळेत असताना इयत्ता चौथीला तिथपासून त्या ठिकाणी आमच्या घराजवळ त्या ठिकाणी व्हॉलीबॉल क्लब चालायचा. यादगार व्हॉलीबॉल क्लब हा संपूर्ण नगर जिल्ह्यात त्या ठिकाणी फार प्रसिद्ध होता. खूप चांगले प्लेयर त्या क्लबमध्ये त्या ठिकाणी असायचे. आणि त्याच काळात आपल्या संगमनेर साखर कारखान्यावर खूप मोठ्या शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धा त्या ठिकाणी चालायच्या. आणि यादगार क्लबच्या संघातून त्या ठिकाणी मी तिथे पहिल्यांदा ज्यावेळेस त्या ठिकाणी खेळायला गेलो त्यावेळेस
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्यालयाचे प्राचार्य माननीय बाबासाहेब मोगल गायकवाड यांचा आज सेवापूर्ती गो सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यावेळी.
आचार्य बाबासाहेब गायकवाड यांचं वैशिष्ट्य असं आहे की दोन महिनेच झाले कनोलीला आले प्राचार्य म्हणून, पण दोन महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी इथले ग्रामस्थ हे सर्वांचं मन जिंकण्याचं काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांपासून सगळे समाधानी आहेत. हे भाग्य सुद्धा सगळ्यांना मिळतं असं मानू नका. हे खरं आहे की गायकवाड गुरुजींच्या बाबतीत एक सांगितलं गेलं, मला तिथं एक गोष्ट अगोदर सांगितली पाहिजे की प्राध्यापक रंगनाथ पठारे सर हे अजून पहिल्यांदा माझ्या कार्यक्रमात चाळीस वर्ष तुम्ही सांगितले ना, त्याच्या अगोदर आलो मी समाज जीवनात, पन्नास वर्षात प्रथम आलेच एका स्टेजवर. ही बाबाची कमाल, कधीच नाही कार्यक्रम. तो तुम्हाला खरं सांगतो मी, कदाचित आपल्या मुलांना यांना माहित नसेल की महाराष्ट्रातले जे आता ज्येष्ठ साहित्यिक आहे का ज्यांचे दर्जा खूप उंच आहे, ताम्रपट या त्यांच्या कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि अनेक लोक फार चंद्रपूर पासून रत्नागिरी पर्यंतचे जे या क्षेत्रातले साहित्य क्षेत्रातले ते म्हणत असतात की पठारे सर तुमच्या गावचे तुमचे संबंध चांगले, आम्हाला वेळ द्या त्यांचा. एक दोनदा म्हणून पाहिलं, सर जाता का इकडे रत्नागिरीला, जाता का चंद्रपूरला? नाही, मी कुठंच जात नाही. आता मी सांगून टाकलं, जर फोन आला का सांगतो ते जात नसतात कुठं. म्हणजे बराच वशिला लावून झाला, पण ते परंतु आजच्या कार्यक्रमाला हजर लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे एक आणि खूप मोठे साहित्यिक आहे ते. आपल्या सगळ्यांना सुद्धा काय काय असतं, आपल्याला कधी कधी घरचं माणूस माहित नसतं किती मोठं झालं, अशी अवस्था असते. असे पठारे सर आज आले, त्याचा खूप आनंद निश्चितपणे आहे.
या सगळ्या याच्यामध्ये गायकवाड गुरुजी, मोगल गायकवाड गुरुजी, ज्याला मोगल गुरुजी सुद्धा म्हणायचे. माझ्या मराठी शाळेच्या कालखंडामध्ये दोन शिक्षक माझ्या कायम स्मरणात असतात, कायम त्यांचे मी ऋण व्यक्त करीत असतो, ते गायकवाड गुरुजी आणि भोसले गुरुजी. दोघांनी इतक्या सुंदर पद्धतीनं, म्हणजे दोन शिक्षक आणि सातवीपर्यंत वर्ग, लक्षात घ्या, दोन शिक्षकावर आळीपाळीने शिकवायचे ते, अशी अवस्था त्यावेळचा, त्यावेळची जिल्हा परिषदची शाळा आहे ती. परंतु त्यांचं इतकं मनापासून शिक्षण असायचं, कधी कधी म्हणजे काही वर्गांचं थोडं थांबा तुम्ही, संध्याकाळी शिक्षण व्हायचं, कधी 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 रात्री थांबून घ्यायचे, त्यांना शिकवायचे, कारण त्यांचं जे शिक्षण करायचं, शिक्षण शिक्षण ते देत होते ते मनापासून अंतःकरणापासून काम करणारी अशा प्रकारचे व्यक्तिमत्व हे दोन्ही गुरुजी होते. म्हणून कायम आदरणीय स्थान हे आमच्या अंतःकरणात आहे, मनाच्या आतमध्ये एक असतं अंतःकरण, त्या अंतःकरणामध्ये मानाचं स्थान आमचं त्यांचं आहे. गायकवाड गुरुजींचं मला आठवतं त्यांचं वडगाव पण जाते, सायकल नाही जात असं एक प्रसंग सुद्धा इथे सर्वांनी सांगितला. तर त्या पलीकडे जाऊन सांगेल म्हणजे बाबासाहेबांना आणि त्या कुटुंबियांना की गायकवाड गुरुजींच्या सायकल मागच्या सीटवर खूप वेळा मी बसलेलो आहे. <laughs> मी राहत मी असायचो वस्ती तीन किलोमीटर अंतर आहे, तीन किलोमीटर अंतर असताना बऱ्याच वेळा काही ना काही कारणाने मला ते मागे बसायचे आणि शाळेपर्यंत नेत असायचे. स्मरणात राहणाऱ्या काही गोष्टी असतात. म्हणजे गायकवाड गुरुजींना खूप मोठं सुंदर आयुष्य मिळालं आणि ते शेवटपर्यंत संपर्कात राहिले, शेवटपर्यंत शेवटपर्यंत. आणि वैशिष्ट्यपूर्ण पाहा तुम्ही काही गोष्टी लक्षात घेतल्या म्हणजे कुटुंब म्हणून सुद्धा, म्हणजे त्यांचा मूड खूप होता बारकाव्याने सांगावं, एक पुस्तक चांगलं होईल असं मला वाटलं बरं का, पण ते नंतर सरांकडून तपासून घ्या म्हणजे ते. परंतु एखादं कुटुंब संस्कारित कसं होत असतं आणि कसं पुढे जात असतं याचं उदाहरण द्यायचं ठरलं, चांगलं उदाहरण द्यायचं आपल्याला. कठीण परिस्थिती, कठीण परिस्थितीतून अडचणीचा कालखंड ह्या सगळ्यावर त्यांनी मात करून एक कुटुंब कसं पुढे जातं याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर मोगल गायकवाड गुरुजींचं या कुटुंबाचं उदाहरण सगळ्यांना द्यावं लागेल. आणि मुद्दाम ज्याला अभ्यास करा त्याने मुद्दाम पाहा, म्हणजे गायकवाड गुरुजींचे चार मुलं, बरोबर आहे ना, त्याच्यात तुम्ही तीन नंबर, या तिघांचे मुलं एकदम उच्च शिक्षित आहेत. एवढंच नाही, आता नातू भारी निघायला लागले. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची काय कुटुंबात सगळ्यात महत्वाची काय असतं, शेवटी कुटुंबाच्या सगळ्या यशामध्ये आपली पुढची पिढी कशी निघते यांच्यावर फार अवलंबून असतं, सगळं समाधान त्याच्यावर असतं. कोणतंही व्यसन नाही, अत्यंत सुसंस्कृत. आणि इथंच मॅडमनी प्रथम सुरुवातीला मॅडमनी सांगितलं, सीमा मॅडम का हा त्यांनी सांगितलं त्या एकत्र कुटुंब आज आज वेगळे करता येत नाही, निर्णय फील्डमध्ये आहेत, मोठ्या क्षेत्रात आहे, पण वेगळं करता येत नाही त्यांना, एक जीव आहे सगळे. आणि समाजामध्ये सुद्धा एवढं मित्रत्व निर्माण करतात, इतकी मैत्रीचे नाते, जिव्हाळ्याचं नातं.
हे पठारे सर आले हे एक आहेच आहे. थोडेसे मित्र तुमचे हुशार आहे सकाळी फिरायला जाणार बरं का. तर असं आहे की आम्ही आपले दहा वाजता झालो, तुमचे मित्र थोरात सर आता आले, कुठे थोरात म्हणजे कधीच कधी पोहोचावं त्यांना माहिती होतं, उशिरा कसं पोहोचायचं. तेव्हा हे परंतु काही असलं तरी सगळी जमतात, येतात, जिव्हाळ्याने येतात, आनंदाने येतात. हे हे जीवनामध्ये जमणं फार महत्वाचं असतं. आणि तुम्ही सांगितलं का खेळाच्या क्षेत्रामध्ये तुमची आवड, त्याकरता केलेली धडपड, एखाद्या क्षेत्रामध्ये एवढं ओतून काम करायचं की त्याच्यातून आपल्याला आनंद निर्माण होत असतो. सगळ्या विद्यार्थ्यांकरता सुद्धा ते महत्वाचं. कोणतं क्षेत्र आहे, आपलं क्षेत्र कोणतं, आपल्याला आवड कशात आहे आणि आपण त्यामध्ये कसं पुढे जाऊ शकतो, हे हे आपण विचार केला तर खूप प्रत्येकाला काही ना काही गुण दिलेला आहे परमेश्वरानं म्हणा, नियतीनं म्हणा, त्याचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. खरं ते बाबासाहेब तुमचं खूप कौतुक तर आहेच आहे, खूप यशस्वी जीवन तुमचं आतापर्यंत झाले. पण अठ्ठावन्न का साठ, अठ्ठावन्न वर्षी रिटायरमेंट आता खरं काही खरं नाही. आता साठला सुद्धा साठी नाठी काठी काही नसतं, पंच्याहत्तरला सुद्धा माणसं अगदी चांगले, काय अडचण येत नाही. आणि अजून तर खूप मोठं आयुष्य आहे, चाळीस वर्षात जायचे. तुमचं एक नशीब चांगलं आहे की दोन्ही मुलं भारी निघाले. रोहन तो एम एस सी ॲग्री आहे, रितेशा बी सिव्हिल आहे, सगळे मुलं सुद्धा चांगली आहे. तुमच्यावर काही जबाबदारी राहिली दोघांना असं दिसत नाही. डॉक्टर बाईंचं, संगीताताईंचं अजून काही कालखंड आहे, किती वर्ष अजून, मग काय तुम्हाला घरी काही काम आता. <laughs> तेव्हा त्या संगीताताई फार हुशार आहे बरं का. तर डॉक्टरेट आहे, डॉक्टरेट डॉक्टरेट म्हणजे एखाद्या विषयामध्ये प्रावीण्य मिळवणं, प्रबंध द्यावा लागतो, त्याच्यातून तो पास होतो, त्यानंतर डॉक्टरेट मिळते. आणि ते आता प्रमुख आपल्या याच्या जे आपल्या संगमनेर खुर्दच्या विद्यालयामध्ये, महाविद्यालयामध्ये तिथे त्या आहेत. ते खूप असं सुस्य, खूप चांगलं कुटुंब. आणि तुम्हाला आता विचार करावा लागेल की पुढं अजून चाळीस वर्षाचं नियोजन करावं लागेल तुम्हाला. आणि खूप मदत तुमची समाजाला सुद्धा होऊ शकते. इथे कनोली गावामध्ये आल्यानंतर दोन महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही इतकं चांगलं वातावरण निर्माण केलं. प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त होत आहेत, गावची मंडळी सुद्धा एवढी मोठ्या संख्येनं त्या निमित्तानं उपस्थित राहिलेली आहे. हे सगळं चांगली, अत्यंत चांगल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि एक टप्पा तुमचा पूर्ण होतोय. पुढच्या कालखंडामध्ये चाळीस वर्षामध्ये अनेक चांगली कामं आपल्याला करणं शक्य आहे. आमचं सहकार्य त्यामध्ये राहील आणि तुमचा उपयोग कसा करून घ्यायचा याचाही प्रयत्न आमचा राहील, हे तुम्हाला या निमित्तानं मी इथे सांगतोय. आपल्या भावी जीवनाकरता मी खूप शुभेच्छा तुम्हाला येथे देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.